नमस्कार मंडळी, गावकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवरती कोणतीच मोठी व्हिडिओ येत नव्हती. माझ्या एक्झामसुद्धा सुरू होत्या आणि शिमग्याच्या गडबडीमध्ये आपल्याला कोणतीच व्हिडिओ करता आली नाही. तर म्हटलं आता गुढीपाडवा झाला आणि गुढीपाडव्यापासून म्हटलं परत एकदा सुरुवात करूया, म्हणजे रेग्युलर व्हिडिओ टाकण्यासाठी. तर आजपासून आपण एक सिरीज करतो, म्हणजे ज्यामध्ये फक्त कोकणामध्ये बनवले जाणारे पदार्थ आपण तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर आजसुद्धा आपण एक पदार्थ बनवत आहोत, तर तो व्हिडिओ कशी वाटते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्याला लवकरात लवकर आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत. सो थोडा सपोर्ट करा. आता बघूया मम्मीने आज कोणता पदार्थ करायला घेतला आणि त्यासाठी कोणतं कोणतं साहित्य घेतलं आहे ते जाऊया घरामध्ये. तर मंडळी, आता मी घरी आलो आणि आज मम्मीने सुकटाचं कालवण करायला घेतलं आहे, म्हणजे ज्याला काही ठिकाणी वापटीसुद्धा म्हणतात, त्याचं कालवण करायला घेतलं आहे. त्यासाठी मम्मीने इथे वापटे आपले आहे ती बारीक बारीक तुकडे करून घेतले आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. त्याला मीठ वगैरे असतं ते सर्व साफसफ वगैरे करून घेतले. आणि इथे साहित्य घेतले, त्यामध्ये कांदा आहे, इथे आंब्याची कापं आहेत बारीक कैरीची, हळद, मीठ, तिखट आहे, मिरची आहे आणि तसंच आपला जो जेवणामध्ये मसाला वापरला जातो म्हणजे कांदा, लसूण, आपलं खोबरं वगैरे त्याचं वाटण आहे ते घेतलं आहे. आता ह्याच्या पुढची प्रोसेस कशी आहे ते आपण बघूया. तर मंडळी, इथं आपलं जे चूल आहे ते पेटवले आणि आता बाकीचं साहित्यसुद्धा घेतलं आहे, तेल वगैरे, पाणी आणि टोप. आता पुढची प्रोसेस बघूया कशी आहे ती. म्हणजे आता आपला जो टोप आहे तो बऱ्यापैकी तापला आहे, तर त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया आणि ते थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकूया, लसूणसुद्धा घेतले मम्मीने. आता त्यामध्ये कांदा टाकूया आणि मिरचीसुद्धा. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. चांगला असा कांदा लाल होईपर्यंत त्याला परतून घेऊया. आता हे सर्व चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये तिखट आणि हळद टाकायचे, ते सुद्धा मिक्स करून घ्यायचे. आणि आंब्याचे फोडे सुद्धा टाकायचे. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. आणि आता आपला जो मगाचा मसाला होता तो सुद्धा टाकायचा आहे आणि तो सुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपली जी वापटी आहे म्हणजे सुकाट ते सुद्धा या सगळ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे असं, आणि मग पाणी ओतायचं. अच्छा, पाणी ओतायचं आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. मसाला वगैरे तो चांगला मिक्स होतो. आता यात मीठ टाकायचं आपलं चवीसाठी आणि हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आणि ह्याला थोडा वेळ शिजायला द्यायचं आहे. आता याला 10 मिनटं शिजायला द्यायचं आहे सर्व मिक्स करून झाकण ठेवून. तर मंडळी आता आपलं जे सुकाट आहे ते शिजायची आपण वाट बघूया. आणि हे मी डब्याला सुद्धा नेणार आहे, त्यामुळं शिजून वगैरे झाल्यानंतर आपण डबा वगैरे भरून हे मस्तपैकी खायला घेऊया. बघूया शिजल्यानंतर कसं दिसतंय ते. मंडळी आता आपलं जे सुकाट आहे ते पूर्णपणे शिजून तयार झाले. तुम्हाला दिसत असेल मस्त अशी करा वगैरे आले. आता हे मी डब्यासाठी घेऊन जातो आणि मस्तपैकी भाकरीसोबत खायला जातो. तर तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघितली असेल त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण आता डेली व्हिडिओ टाकणार आहोत. तर मी सुद्धा हे डब्याला वगैरे घेऊन कामाला जातो. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.